मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत राज्यभरात तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षण करण्यात येणार आहे. नगर शहरातही सर्वेक्षणासाठी मनपा आयुक्त तथा प्रशासक पंकज जावळे यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रगणक आणि पर्यवेक्षक अशा नऊशे एक कर्मचाऱ्यांमार्फत सर्वेक्षण होणार आहे. त्यासाठी या सर्वांना एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. नगर शहरात सुमारे सव्वा लाख मालमत्ता असून सुमारे एक लाख कुटुंबे आहेत. जनगणनेच्या प्रगणक गटांनुसार सर्वेक्षण करण्यासाठी सातशे बावन्न प्रगणक आणि चौसष्ट पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच तीनही उपायुक्तांची सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. प्रगणक गटांच्या नकाशानुसार नगर रचना विभागाकडून नकाशे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. पुण्याच्या गोखले संस्थेकडून एकवीस आणि बावीस रोजी यामध्ये माहिती कशी संकलित करायची याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. दरम्यान पंच्याहत्तर प्रगणक आणि दहा पर्यवेक्षक राखीव ठेवण्यात आले आहेत. एकूण नऊशे एक कर्मचाऱ्यांमध्ये तीनशे नव्वद मनपा कर्मचारी असून उर्वरित मनपा आणि खाजगी शाळांचे शिक्षक नियुक्त करण्यात आले आहेत. प्रगणकांना प्रत्येकी दहा हजार आणि पर्यवेक्षकांना पगाराच्या निम्मा खर्च देण्यात येणार आहे. नगर शहरातील संपूर्ण सर्वेक्षणासाठी एक पॉईंट दहा कोटींचा खर्च अपेक्षित असून तशी मागणी मनपाकडून शासनाकडे करण्यात आली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.